Hello family, hello friends, hello viewers. आज बनवणार आहे मी स्पेशल अशी मस मसाला खिचडी, काळा मसाल्याची खिच स्पेशल खिचडी. तर ह्याच्यासाठी मी इथं तीन वाट्या तांदूळ, एक छोटी अगदी छोटी वाटी मूग डाळ, छोटी वाटी मसूर डाळ आणि छोटी वाटी तुरीची डाळ स्वच्छ तीन पाण्यात धुवून घेतलेली आहे. इथं एक मोठा बटाटा चिरून घेतलेला आहे, उभे काप केलेले आहेत. इथं एक उभा टोमॅटो एक उभा चिरलेला आहे, इथं कांदा उभा चिरलेला आहे, एकच घेतलेला आहे. इथं लसूण, मिरची आणि कोथिंबीरीची भरड केलेली आहे मैत्रिणींनो मी. आणि मसाल्यामध्ये ला एक अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट आणि काळा चमचा चार काळा मसाला चार चमचे घेतलेला आहे, कारण आपण काळा मसाला स्पेशल मसाला मसाला खिचडी बनवतो आहे. ही हा मसाला मी घरी बनवलेला आहे, पंढरपुरी स्पेशल मसाला. कुणाला जर ह्याची रेसिपी हवी हवी असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. आता इथं मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि पाणी पण ग ताप उकळायला ठेवलेलं आहे खिचडीमध्ये घालायला. मैत्रिणींनो, आपण ह्याच्यात एक छोटा चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडली की जिरं घालूयात. आपली मोहरी छान तडतडून झालेली आहे. आता जिरं घातला एक चमचा, त्याच्यानंतर हिंग घालूयात. त्याच्यानंतर आपण जी ही भरड केलेली आहे ती घालूयात. मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतलेली आहे भरड. आता कांदा घालूया यामध्ये आणि थोडंसं मीठ घालूयात, म्हणजे ते छान परतेल. अगदी नावाला घातलंय मीठ पाण्या कांद्याला पाणी सुटण्यासाठी. आता मी हे छान परतून घेते. याच्यामध्ये आपण आता बटाटा चिरलाय तो घालून घेऊयात. बटाटा परतून घेऊयात एक मिनिट आणि नंतर टोमॅटो घालूयात. बटाटा आपला परतून झालेला आहे मैत्रिणींनो. आता त्याच्यामध्ये मी टोमॅटो घालून घेते. टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंतच परतायचा आहे, फार परतायचा नाही आहे. मी झाकण ठेवून एक वाफ काढून घेतलेली आहे मैत्रिणींनो. हे बघा, छान वाफ आली, टोमॅटो पण मऊ झालेला आहे. आता ह्याच्यात मसाले घालूयात आपण. मसाल्यांचं प्रमाण मी मगाशी सांगितलेलंच आहे तुम्हाला. मिक्स करून घेऊयात. मसाला घातल्यानंतर मी झाकण ठेवून एक वाफ काढलेली आहे मैत्रिणींनो. आपलं हे छान परतून झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये तांदूळ घालते आहे.
तांदूळ घालून घेतलेले आहेत. दोन चमचे मीठ घालते आहे. मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यातलं पाणी घालते आहे. आता याला एक छान उकळी आल्यानंतरच आपण गरम पाणी घालायचं आहे. याला छान उकळी आलेली आहे. आता मी पटकन ह्याच्यामध्ये पाणी घालून घेते. गरम उकळलेलं पाणी घालते आहे. आता याला एक छान उकळी आली की मध्यम आकारा मध्यम आचेवर ह्याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या मैत्रिणींनो आपल्याला. ह्याला उकळी येते आहे. ह्याच्यामध्ये तूप घालायचं राहिलेलं आहे. साजूक तूप आपण चार चमचे घालूयात. खूप छान टेस्ट येते ह्यानी. तर चार चमचे मी तूप घालून घेतलेलं आहे. आता आपण ह्याला झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेऊयात मंद आचेवर. आपल्या तीन शिट्ट्या करून झालेल्या आहेत. गॅस बंद करूयात आता. खिचडी रेडी आहे मैत्रिणींनो. झाकण झाकण उघडून बघूयात. बघा किती सुंदर झालेली आहे खिचडी. वास तर इतका सुंदर येतोय ना मसाल्याचा, लसणाचा, मिरचीचा. आता आपण ह्याचं प्लेटिंग करून घेऊयात. खिचडी प्लेटमध्ये काढते मी. ती सुंदर झाली बघा, रंग बघा किती छान आलेला आहे मसाला खिचडीला. तूप घालूयात मस्त वरून. कशी वाटली मैत्रिणींनो रेसिपी माझी मसाला खिचडीची? आवडली असेल तर नक्कीच करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा माझ्या व्हिडिओला आणि माझ्या पेजला शेअर करा. कमेंटमध्ये नक्की सांगा मैत्रिणींनो खिचडी कशी झाली आहे ते.